नमस्कार मंडळी, मी डॉक्टर अस्मिता पगार, मराठी माणसाचा मराठी डॉक्टर परिवारात आपलं हार्दिक स्वागत आहे. आणि आज अतिशय महत्त्वाच्या तरीसुद्धा दुर्लक्षित झालेला जो विषय आहे तो म्हणजे Digital जे मशीन असतं बीपीचं, हे आहे माझ्याकडे हे मशीन. तर या Digital मशीनने आपण bp चेक करतो. घराघरात हे Digital मशीन आजकाल बघायला मिळतं. त्यानंतर आहे हे SPHYGMOMANOMETER, ज्याला आम्ही मर्क्युरी मशीन म्हणतो. तर मॅन्युअली याच्याने आपण bp चेक करत असतो. तर सगळ्यात महत्त्वाचा ॲडवाईस म्हणजे हा की कधीही डॉक्टरकडे गेल्यानंतर डॉक्टरांना स्वतःहून रिक्वेस्ट करायची की आम्हाला या स्पिग्मोमॅनोमीटरने, म्हणजे या मॅन्युअल मर्क्युरीचं जे मशीन आहे, इथं मर्क्युरी असतो, तर या मशीनने आम्हाला आमचा एकदा bp चेक करा. तर हे जे Digital मशीन आहेत या मशीनवरती आपण तेवढा विश्वास ठेवू शकत नाही. हे प्रॅक्टिकली एक्सपेरिमेंट्सने सुद्धा प्रूव्ह झालेलं आहे. आपल्याकडे आज एक पेशंट आहे, त्याच्यावरती आपण प्रॅक्टिकली परफॉर्म करून बघू. तुम्हाला याची जी सत्यता आहे ती लगेच तुम्हाला प्रॅक्टिकली बघायला मिळेल. चला तर मग, हे आहे बीपीचं हे Digital मशीन. पहिले आपण याच्याने bp घेऊ, दोन वेळा घेऊ आपण याच्याने. हा दिला सोडा, काही प्रॉब्लेम नाही. सिस्टोलिक आला आहे चौऱ्याण्णव, डायस्टोलिक आला आहे चोपन्न आणि पल्स रेट आले आहे एकोणऐंशी. याचा जसाच्या तसा मी फोटो काढून घेते, म्हणजे नंतर व्हिडिओमध्ये मला एडिट करून टाकायला. आता हा स्टॉप केला आपण. ओके, ह्याच पेशंटचा आता आपण परत थोड्या वेळात bp घेऊ. सिस्टोलिक आला आहे त्र्याऐंशी, डायस्टोलिक आला आहे अठ्ठेचाळीस, पल्स रेट आला एक्क्याऐंशी. आणि आधी आपण जो घेतला होता ना याच्यामध्ये तो होता नाईंटी फोर सिस्टोलिक. ठीक आहे, किती व्हॅरिएशन्स आहेत याच्यात, पण आहेत व्हॅरिएशन्स. हा जो bp घेतोय आपण तो घेतोय SPHYGMOMANOMETER या मशीनने.
स्टेथो कधी पण खूप जण स्टेथो उचलायची टॅक्ट पण माहीत नसते. स्टेथो कसा कानाला लावताय याची सुद्धा एक टॅक्ट आहे. या प्रकारे स्टेथो कानाला लावला जातो. नाईन्टी बाय फिफ्टी सिक्स या मशीनने नाईन्टी बाय फिफ्टी सिक्स आलेला आहे. बघितले हे प्रॅक्टिकली कसे व्हेरिएशन्स असतात बीपीच्या रिडिंग्समध्ये. काही डॉक्टर्सच मला या व्हिडिओसाठी अपोज करू शकतात किंवा Digital आजकाल सगळं काही जे झालं आहे ते सर्व Digital झालेलं असल्यामुळे आज जर मी या स्पिग्मोमॅनोमीटरसाठी मी जर व्हिडिओ बनवत असेल तर मला बरीच मेडिकलसुद्धा अपोज करू शकता. या सर्व गोष्टींचा विचार करूनच हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर पेशंटने स्वतःहून डॉक्टरांना आम्हाला स्पिग्मोमॅनोमीटरनेच bp चेक करून द्या याचा आग्रह धरला, डॉक्टर का चेक करणार नाही? डॉक्टर चेक करून देतीलच. त्यामुळे तुम्ही स्वतः आग्रह धरा, हीच माझी विनंती आहे. आजसाठी एवढेच. बघत रहा आपलं चॅनेल मराठी माणसाचा मराठी डॉक्टर.